नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, अर्णव रिपोर्टरला ओरडतो आणि म्हणतो, तुम्हाला काय माहिती मा- माझी ईश्वरी किती चांगली आहे माहितीये का? इंदोर सारख्या शहरातून ती इथे आली आणि इथे आल्यानंतर पण ती काही शांत बसली नाही. तिने नोकरी केली, तिच्या आत्यावरती तिला ओझं व्हायचं नव्हतं. माझी ईश्वरी गोल्ड डिगर नाही तर ती इनोसेंट आहे. माझी ईश्वरी प्युअर हार्टेड आहे. माझ्याकडे असेल पैसा, बँक बॅलन्स, पण तिच्याकडे तिच्याकडे एक प्युअर मन आहे आणि तेच माझ्यासाठी सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. आणि मी खूप लकी आहे, ईश्वरी माझ्या आयुष्यामध्ये आहे. रिपोर्टर अर्णवची माफी मागतो आणि रिपोर्टर म्हणतो, सॉरी सर, मी तुम्हाला उलट सुलट प्रश्न विचारली, चुकीची प्रश्न विचारली. मी सगळ्यांसमोर मान्य करतो की तुम्ही एकदम बेस्ट कपल आहात आणि तुम्ही दोघं एकमेकांसाठीच बनले आहात. घरातले सगळेच जण अर्णव ईश्वरीसाठी टाळ्या वाजवतात. तर वल्लरी, लावण्य, राकेश यांच्या जीवाचा जळफळाट होत असतो. अर्णव पंकजला म्हणतो, माझी ईश्वरी माझं प्राईड आहे आणि माझं प्राईड हर्ट करण्याची जराही हिंमत करू नको. राकेश लावण्याकडे बघतो आणि मनात म्हणतो, घ्या, लावण्याचा हा प्लॅन सुद्धा फसला. या दोघींच्याने आता काहीच होणार नाही. जे काही करायचे ते आता मलाच करावं लागणार आहे. तर थोड्या वेळाने ईश्वरी रूम मध्ये येते आणि ती आरशासमोर उभी राहते. तिच्या कानात अर्णवचे ते शब्द घुमत असतात, माझी ईश्वरी, माझी ईश्वरी. ईश्वरी डोळे बंद करते आणि तिला समोर अर्णव दिसतो. तिला अर्णवचे भास होत असतात. ईश्वरी मनात म्हणते, मला का सतत सरांचे भास होत आहेत? अर्णव सर मला माझी ईश्वरी म्हणाले आणि मला हे इतकं छान का वाटतंय? अर्णव सर इतकं सगळं माझ्याबद्दल बोलले, म्हणजे त्यांच्या मनात माझ्याबद्दल काही आहे का? ईश्वरी खूप विचार करते आणि मनात म्हणते, मागे तर मला म्हणाले होते की मी एक ओझं आहे, जबाबदारी आहे त्यांच्यावरती, पण आज तर म्हणाले देवाने दिलेलं सुंदर गिफ्ट आहे ईश्वरी. पण असं का म्हणाले असतील ते? मनात त्यांच्या काही नाहीये, तर मग असं कशाला म्हणाले? नाही म्हणायचं ना मग त्यांनी काही घरच्यांसमोर. इंटरव्ह्यू मध्ये माझी ईश्वरी म्हणाले, असं कसं बोलले ते? त्यांनी माझा काही विचारच केला नाही. ईश्वरी अर्णव बद्दल हे सगळं काही बोलत असते आणि अर्णव मागे येऊन उभा असतो. अर्णवने शेवटचं ऐकलेलं असतं. अर्णवचा गैरसमज होतो आणि त्याला वाटतं की ईश्वरीला माझी ईश्वरी बोललेलं अजिबात आवडलेलं नाहीये. अर्णव ईश्वरीकडे येतो आणि ईश्वरीला वाटतं की अर्णवचा आपल्याला भास होतोय.
ईश्वरी म्हणते, बासा आता पुन्हा माझी ईश्वरी माझी ईश्वरी करू नका. अर्णव म्हणतो, हो नाही करणार आहे मी. तुला वाचवण्यासाठी मी खाली सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली, तुला वाचवलं, तुझी बाजू घेतली मी. ईश्वरी मनात म्हणते, हे काय चालू आहे? भासामध्ये पण सर चिडतात. सर खरंच इथे उभे आहेत की मला भास होत आहेत? ईश्वरी अर्णवला चिमटा काढते आणि अर्णव म्हणतो, तू इम्पॉसिबल आहेस. आता एवढं सगळं झाल्यानंतर तू मला ओरडतेस आणि मला चिमटा सुद्धा काढतेस. मीच जातो इथून. अर्णव तनतन करत तिथून निघून जातो. ईश्वरी म्हणते, ईशू खाल्ली ना माती पुन्हा. अगं काय हे असं केलंस तू? भास काय खरं काय तुला कळत नाहीये का? सर तुझ्याबद्दल इतकं छान बोलले, इतकं चांगलं वागले आणि तू काय केलं? सगळी माती करून टाकली सगळ्याची. त्यांना thanks बोलायचं सोडून त्यांना हर्ट केलंस. आता त्यांना सॉरी आणि thank you दोन्ही बोलावं लागणार आहे. ईश्वरी अर्णवशी बोलायला जाते तर इकडे राकेश दारू प्यायला आलेला असतो. तो अर्णव ईश्वरी त्यांचा तो इंटरव्ह्यू बघतो आणि त्याला सारखं तेच पुन्हा पुन्हा आठवतं. राकेश खूप दारू पितो. राकेश ठरवतो की आता काही झालं तरी अर्णवला संपवायचं. तर इकडे ईश्वरी अर्णवला सॉरी आणि thank you म्हणायला खाली येते. अर्णव काम करत असतो. ईश्वरी अर्णवला बघते आणि अर्णवचा फोन वाजतो. अर्णव फोनवरती चिडचिड करत असतो. ईश्वरी घाबरते आणि म्हणते, नको आता सॉरी thank you काहीच म्हणायला नको, नंतर म्हणता येईल. ईश्वरी तिथून वरती निघून जाते. ईश्वरी वरती येऊन मनात विचार करते आणि म्हणते की आता काय करायचं, अर्णवला सॉरी thank you कसं म्हणायचं. तेवढ्यात नम्रताचा फोन येतो. नम्रता ईश्वरीच्या त्या इंटरव्ह्यूचा कौतुक करते. ईश्वरी म्हणते, ताई मी इथे सगळा गडबड घोटाळा करून ठेवलाय. नम्रता विचारते, म्हणजे नेमकं काय केलंयस तू? ईश्वरी म्हणते, अगं अर्णव सर माझ्याबद्दल इतकं सगळं चांगलं बोलले आणि मी मी भास समजून सगळा गडबड घोटाळा करून ठेवला, नको ते बोलले. नम्रता विचारते, भास समजून म्हणजे? ईश्वरी म्हणते, नाही ग ते काही नाही, पण ताई मी अजून त्यांना thanks म्हटलेलं नाहीये. नम्रता म्हणते, त्यात काय एवढं, अगदी सोपं आहे. तू एक काम कर, सरांच्या मूडचा अंदाज घे आणि त्यांना सॉरी म्हणून टाक आणि लगेच thank you पण म्हण. ईश्वरी म्हणते, ताई कसली भारी आयडिया दिलीस ग, मी तुला नंतर फोन करते. ईश्वरी फोन ठेवून देते आणि मनात म्हणते, ईशू असं बढिया thanks म्हणायचंय ना, सरांचं दिल एकदम खुश झालं पाहिजे. ईश्वरी काय करायचं, कसं सॉरी thank you म्हणायचं या विचारात असते. तर रात्री अर्णव बऱ्याच उशिरापर्यंत काम करत असतो.
ईश्वरी रूम मध्ये असते आणि ती अर्णवची वाट बघते. ईश्वरी मनात म्हणते, आता सर आले ना त्यांना सॉरी thank you लगेच म्हणते, म्हणजे त्यांचा मूड पण चांगला होईल. तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव फोनवरती बोलत वरती आलेला असतो आणि तो फोनवरती चिडचिड करत असतो. अर्णव फोन कट करतो आणि टॉवेल घेऊन फ्रेश व्हायला जातो. इकडे ईश्वरी म्हणते, नाही नाही, आज सर कामामध्ये खूप बिझी दिसतायत, खूप टेन्शन आहे त्यांना, आज नको बोलायला. ईश्वरी विचार करते की आता काय करायचं, कसं सॉरी आणि thank you म्हणायचं. तर दुसऱ्या दिवशी ईश्वरी सकाळी लवकर उठते आणि अर्णवसाठी त्याच्या आवडीचा नाश्ता बनवते. तर डायनिंग टेबलवरती अर्णव, आकाश आणि अविनाश तिघही काम करत बसलेले असतात. ईश्वरी त्यांच्याकडे येते आणि अर्णवला नाश्ता देते. ईश्वरीने सँडविच बनवलेलं असतं आणि त्याच्यावरती स्माइली फेस काढलेलं असतं. ईश्वरी अर्णवला म्हणते, सर आधी खाऊन घ्या तुम्ही, कामाच्या नादात खाण्याकडे दुर्लक्ष करायचं नसतं. अर्णव सँडविच खायला घेतो आणि ईश्वरीला thank you म्हणतो. ईश्वरी म्हणते, thank you so much sir. Arnav म्हणतो, मिस इंदोर thank you म्हटल्यावरती थँक्यूला thank you उत्तर देत नसतात. ईश्वरी मनात म्हणते, सर मला तुम्हाला थँक्यूच म्हणायचं होतं, पण तुम्हाला कळत नाही की मी तुम्हाला thank you का म्हणते. ईश्वरी thank you म्हणण्याच्या मागचं कारण सांगत असते आणि तेवढे तिथे लावण्य येते. लावण्य अर्णवला म्हणते, अर्णव आज तुला ऑफिसला यावंच लागणार आहे, कारण तू विंटर कलेक्शनला अप्रूव्ह दिलेलं नाहीये. आज काही जरी झालं तरी तुला हे काम करावंच लागणार, तुला ऑफिसला यावंच लागणार. अर्णव कामाच्या नादात ते सँडविच बाजूला ठेवून देतो. लावण्य अर्णवला म्हणते, अर्णव आता काही जरी झालं तरी तुला ऑफिसला यावंच लागणार. अर्णव म्हणतो, मी सगळं काम घरून करणार आहे, मी ऑफिसला नाही येणार. लावण्य म्हणते, अर्णव हे असं कसं चालेल, तुला ऑफिसला हे यावंच लागणार, कारण बरेच दिवस झाले तू काय ऑफिसला येत नाही, त्यामुळे सगळंच थांबले. ती ईश्वरीकडे रागाने बघतच सगळं काही बोलत असते. ती ईश्वरीला जाणीव करून देते की तुझ्यामुळे अर्णवला घरात बसावं लागतंय, अर्णवला ऑफिसला सुद्धा जायचं असतं, काम सुद्धा करायचं असतं आणि ईश्वरीला प्रोटेक्ट सुद्धा करायचं असतं. अर्णव मनात म्हणतो, मी ऑफिसला गेलो तर राकेश इथे आहे, तो काहीही करेल मिस इंदोरला. राकेश लांबूनच अर्णवला बघत असतो. राकेश मनात म्हणतो, अर्णव आज मी पूर्ण व्यवस्थित प्लॅन बनवलाय, आज तो ऑफिसला आणि ईश्वरी माझ्या मिठीत. अर्णव थोडा विचार करतो आणि म्हणतो, मामा मला ऑफिसला जावंच लागणार आहे, तू दोन मिनिटं ये माझ्या रूममध्ये. ते दोघेही रूममध्ये निघून जातात. अर्णव ऑफिसला येणार म्हणून लावण्या खुश असते. तर अर्णवने सँडविच बघितलं सुद्धा नाही आणि त्याच्यावरचा स्माइली फेस बघितला सुद्धा नाही, त्यामुळे ईश्वरीला खूप वाईट वाटतं. अर्णव अविनाश दोघेही रूममध्ये बोलतात. अर्णव अविनाशला सांगतो की राकेशवरती डोळ्यात तेल घालून लक्ष ठेव, आणि ईश्वरीला एकटं सोडू नको. अविनाश या सगळ्याची जबाबदारी घेतो आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, लावण्या राकेशला बाजूला भेटते. ती राकेशला म्हणते आता ए आर ऑफिसला येणार, तो ऑफिसला आला की आता जास्तीत जास्त माझ्या सोबत राहणार. राकेश म्हणतो अगं अर्णव ईश्वरीपासून जेवढा लांब जाईल तेवढा तो तुझ्या जवळ येईल, म्हणून तू आता असंच करायचंय. राकेश मनात म्हणतो अर्णव आता इथून लांब आणि ईश्वरी माझ्या जवळ. तर इकडे ईश्वरी अर्णवसाठी डबा भरते आणि त्यात सॉरी thank you अशी दोन्हीही चिठ्ठ्या टाकते. ईश्वरी डबा देण्यासाठी बाहेर येते पण तोपर्यंत अर्णव गेलेला असतो. ईश्वरी एकदम उदास होऊन जाते. तर इकडे अर्णव लावण्य ऑफिसला आलेले असतात. लावण्य अर्णवच्या जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करते. लावण्य अर्णवच्या तोंडाकडे बघते आणि मनात म्हणते अर्णव तू माझा आहेस आणि तुला मी मिळवणारच. तेवढ्यात तिथे ईश्वरी अर्णवसाठी डब्बा घेऊन येते. ईश्वरी लावण्याला अर्णव जवळ बघते आणि तिला जेलस फील होतं. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.